राष्ट्रीय पशु प्रदर्शनाचा कार्यक्रम जो आहे तो हा सायंकाळच्या दरम्यान आपण रात्रीच्या दरम्यान पाहतोय. प्रत्येक ज्या ठिकाणी हे पशु बांधले गेलेत, प्रत्येक शेतकरी त्या पशुच्या बाजूलाच या ठिकाणी झोपला. यावरून पशूंची काळजी किती मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रत्येक शेतकरी घेतोय, हा पशुपालक घेतोय, हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव साहेब माझ्यासोबत आहेत. ऑफिशियल टाईम संपल्याच्या नंतर ते रात्रीच्या दरम्यान हे सगळ्या पशु प्रदर्शनाचा आनंद ते घेत आहेत. काय खूप मन लावून पाहणी करतायत ते बी एकटे. नेमकं काय प्रतिक्रिया आहे चित्र पाहता?
नाही नाही, परळीसाठी फार मोठी पर्वणी आहे. मागच्या काळामध्ये आपल्या धनंजय मुंडे साहेबांनी कृषी प्रदर्शन भरून एक परळीसाठी एक फार मोठा चांगला उपक्रम आणि शेतकऱ्यांना एक फार मोठी माहिती प्राप्त करून दिली. त्याच प्रकारे हे परळीसाठी एक एवढं मोठं कृषी कृषी पशुप्रदर्शन भरून ताईसाहेबांच्या माध्यमातून ताईसाहेबांनी एक शेतकऱ्यांना फार असा मोठा लाभ करून दिला आहे की जे दुर्मिळ जनावरं आहेत ते आज पाहण्यासाठी भेटत आहेत.
ओके. काय दादा, ह्या खिलाराची काय खासियत आहे?
खासियत हा शेतीसाठी बी एक नंबर आहे आणि ब्रिडिंग आणि बैलगाडी शर्यतीला एक नंबर वासरं ह्याची जन्मतात.
बर, काय वय काय ह्याचं किती?
वय 3.25 वर्ष आहे.
3.25 वर्ष.
हां.
आता खरं विक्रीसाठी जर म्हणलं, तुम्ही विकताल किंवा न विकताल, पण किंमत त्याची काय सांगता?
किंमत आपण ह्याला 20 लाख सांगतो.
20 लाखाचा. खरं तर हा 20 लाखाचा या ठिकाणी हा खिल्लार बैल आहे. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर ज्या ठिकाणी हे पशु बांधले त्याच ठिकाणी हे सगळे शेतकरी जे आहे ते पूर्ण त्याची देखभाल करतायत. रात्रीच्या दरम्यानचं हे चित्र पाहतायत आणि परळीकर खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हे पशु प्रदर्शन पाहण्यासाठी मोठा आनंद जे आहे ते घेत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. चाऱ्याची व्यवस्था असेल आणि त्याचबरोबर जनावरांना बांधण्याची मुबलक जागा जी आहे ते प्रत्येक या ठिकाणी पशूंना उपलब्ध करून दिली. त्यामुळे हे पशु प्रदर्शन खूप सुंदररित्या या ठिकाणी आपल्याला नियोजन पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. इकडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नेमकं काय, तुम्ही परळीकर का?
परळीच आहे हो.
बर, काय वेगळा आनंद तुम्हाला मिळतोय ह्या पाहणी दरम्यान?
या पाणी दरम्यान आम्हाला विविध जातीच्या प्रजातीच्या ज्या गायी म्हशी आहेत याचं संपूर्ण ज्ञान भेटत आहे. इथं खिलार गाई आहे, कंधारी आहे, गीर गाई आहे आणि प्रत्यक्षात पाहण्याचा एक वेगळाच आनंद आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर परळीकरांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काय हा काय बैल आहे ना?
गिर हा.
गीर गाई.
मार्शलो म्हणून नाव आहे. मार्शलो आहे. ब्राझीलमध्ये हेरोज म्हणून बुल आहे त्याचा हा.
एखादं बक्षीस वगैरे मिळवलं का नाही एखाद्या प्रदर्शनामध्ये?
2019ला पण आपण महा एक्सपो महाराष्ट्र पशुधन एक्सपोचं चॅम्पियन आहे. 2023ला पण फर्स्ट आहे.
किती बक्षीस मिळवून दिलं तुम्हाला आतापर्यंत?
2019ला आपण चॅम्पियन होतो. 2023ला शिंदे साहेबाच्या हस्ते पुरस्कार आहे.
म्हणजे दिसत आहेत फोटो. मुख्यमंत्री होते का त्यावेळेस शिंदे साहेब का उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस?
ते 2023ला नाही, मुख्यमंत्री होते 23ला.
मुख्यमंत्री होते 23 मध्ये झालेलं आहे.
23ला फर्स्ट होतो आणि फडणवीस साहेब 19ला मुख्यमंत्री होते, त्यांच्या हस्ते पण आहे.
खरं तर राष्ट्रीय पशु प्रदर्शनाच्या या कार्यक्रमामध्ये प्रत्येक या ठिकाणी पारितोषिक मिळवलेला शेतकरी जो आहे तो या ठिकाणी पशूंना सोबत घेऊन या ठिकाणी या पशु प्रदर्शन कार्यक्रमामध्ये पाहायला मिळतोय.
हे चॅम्पियन 2019ला.
इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. म्हणजे रात्रीच्या दरम्यान हे फराळ जे आहे ते करतायत. नेमकं काय आहे, इथली बाकी व्यवस्था वगैरे कशी?
चांगली सर, व्यवस्थेची नाही काय अडचण. जेवणाचे ह्याचे सगळ्याचे सुविधा आहेत. आम्हाला फक्त उपवास आहे म्हणून आम्ही घरचं जेवण गेलोत.
कुठून आले तुम्ही?
आम्ही कुंभेफळ, अंबाजोगाई.
कुंभेफळ.
हो.
काय काय आणलं इथं प्रदर्शनात?
चार HF हिपर आणलेत, कारवडी.
कारवडी.
हां, HF मधल्या. हा.
त्यात काय त्याची किंमत वगैरे?
नाही, किंमत त्याच्या वयानुसार आणि मिल्क कॅपॅसिटीनुसार असती, असे सांगता येत नाही.
अशी सांगता येत नाही. तुम्ही कितीला घेतले?
नाही, आपले घरचे तयार आहेत माझ्याकडे. हां.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणखीन वेगवेगळे आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. प्रत्येक काच्या इथं आलेल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो आपल्याला पाहणी दरम्यान पाहायला मिळतोय. प्रत्येक शेतकरी आपल्या गुरांसोबत, आपल्या या पशूंसोबत या ठिकाणी काही अंतरावर जर पाहिला गेलं तर त्याच ठिकाणी झोपतोय, आराम करतोय, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. प्रत्येक ठिकाणी वॉटरप्रूफ मंडपची देखील व्यवस्था जी आहे ते या ठिकाणी करण्यात आली आहे. आणि प्रत्येक पशुकड जर आपण पाहायला गेलं तर प्रत्येक पशु एक से एक बडकर जो आहे तो या प्रदर्शनादरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि प्रत्येक म्हणजे महिलांची देखील मोठी संख्या जी आहे ती आपल्याला या पशु प्रदर्शनाच्या या ठिकाणी कार्यक्रमामध्ये पाहायला मिळतोय. मी त्यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, नेमकं पाहणी करतायत एवढे मोठ्या प्रमाणामध्ये पशु या अगोदर कधी पाहिले होते का वेगवेगळ्या जाती?
नाही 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 नाही.
याच्या अगोदर म्हणजे पशु प्रदर्शनामध्ये असं कधीच तुम्ही हे एवढं चित्र पाहायला मिळालं
नाही, कधीच नाही.
काय काय इथं वेगळं तुम्हाला काय पाहायला मिळालं जेणेकरून आतापर्यंत तुम्ही प्रत्यक्ष ते कधीच पाहिलं नव्हतं?
वेगवेगळ्या जाती पाहायला मिळाल्या.
कोणते याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला आवडलेला एखादा जातीचा हे पशु वगैरे?
नाही, आमचं पाहणी पूर्ण झालेली नाही आमची आणखी.
पण पाहणी दरम्यान खूप आनंद तो मिळतोय खूप.
हो, आनंद मिळाला.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय? दादा, कुठून आले?
दाऊदपूरून आलो मी, बिडगर. हा.
काय आणलं इथं प्रदर्शनासाठी का पाहणी करण्यासाठी?
पाहणी करण्यासाठी आलो फक्त.
काय वेगळा आनंद मिळतो?
डोळ्याचं पारणं फिटलं. इतक्या नमुन्याच्या जाती, इतक्या असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, एवढं प्रदर्शन म्हणजे पहिली वेळ आहे इथं पाहण्याचं.
खरं तर डोळ्याचं पारणं फिटलं अशा शेतकऱ्यांची येत असलेल्या प्रतिक्रिया. आणखीन काही नवीन आपल्याला अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. रात्रीच्या दरम्यान हे पूर्ण पशु जे आहे ते या ठिकाणी निवांत बसलेत. काही पशूंना जे आहे ते गादी या ठिकाणी देखील टाकण्यात आली आहे. म्हणजे प्रत्येक इथला शेतकरी असेल किंवा पशुपालक असेल, म्हणजे प्रत्येक गोष्टीची किती बारकाईनं काळजी करतोय हे आपण या ठिकाणी पाहतोय. आणि वेगवेगळ्या खरं पाहिलं तर ही जी पूर्ण लाईन दिसती ही खिलार जातवान या ठिकाणी आपल्याला जातीचे वेगवेगळे ब्रीड्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? इकडं पाहिलं गेलं तर हा वेगळा लाल कंधारी टाईप जो आहे तो हा या ठिकाणी नंदी पाहायला मिळतोय. आणि रात्रीच्या दरम्यान देखील हे शेतकरी म्हणजे त्या पशूंना आहार ज्या ज्या पद्धतीने मध्ये रेग्युलर देतात त्याच पद्धतीचा आहार याही ठिकाणी देत आहेत. काय दादा, कोणत्या जातीचा आहे हा?
हे लाल कंधारी.
लाल कंधारी.
हा.
बरं, या अगोदर कधी पारितोषिक वगैरे मिळाले, बक्षीस वगैरे तुम्हाला मिळवून दिलंय का ह्याने?
हो, घेतलं की माळेगाव घेतलं, उदगीर, जळकोट पहिला झाली, उदगीर पहिला झाली, माळेगाव पहिला झाली.
बरं, आहारामध्ये तुम्ही काय काय देता?
आम्ही आहारामध्ये उडीद, ज्वारी, गहू, हरभरा.
आता हे काय हे प्रत्येक असं डायरेक्टली खात नाही का तुम्ही? असं गोळे भरवताय त्याला?
नाही ना, खाते नाही. इथं थोडं गर्दीमुळं खात नाहीत, त्याच्यामुळं देतो आम्ही.
म्हणजे त्याचे पण लाड पुरवायचे म्हणा.
हां, लाड पुरवायचे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर थोडा म्हणजे थंडीचं प्रमाण आहे, मात्र प्रत्येक या ठिकाणी काही या जनावरांना, या पशूंना जे आहे ते मध्ये हे देखील बनवले, झूल बनवली आहे आणि एक वेगळं चित्र जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र रात्रीच्या दरम्यान हे चित्र जर पाहायला गेलं तर प्रत्येक शेतकरी पशूंची कशा पद्धतीमध्ये काळजी घेतोय आपल्याला हे या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.